कधी कधी खेळात फक्त स्किल पुरत नाही, तर मोमेंटम पण सगळं काही असतं. जोहर बाहरूच्या Taman Daya hockey स्टेडियममध्ये Sultan of Johor Cup 2025ची group स्टेजची फोर्थ मॅच होती, जिथे भारताचे ब्ल्यू कोल्ट्स ऑस्ट्रेलियासमोर उत्तर देणार होते. भारताने सुरुवात खूप चांगली केली. त्यांनी पझेशनवर कंट्रोल घेतला, टेम्पो सेट केला आणि प्रिन्स दीप सिंगच्या ब्रिलियंट सेव्हमुळे अर्ली मोमेंट्समध्ये ऑस्ट्रेलियाचा अटॅक रोखला. पहिल्या क्वार्टरमध्ये भारत खूप कॉन्फिडंट दिसत होते, एकदम ऑर्गनाइज्ड आणि एकदम शार्प. दुसऱ्या क्वार्टरमध्ये भारताला पहिले पेनल्टी कॉर्नर मिळाले. अनमोल एक्काचा फ्लिक पॉवरफुल होता, पण थोडा हाय गेला. पण 22nd मिनिटला कॅप्टन रोहितने आपल्या लीडरशिपचं प्रदर्शन करत एक लो स्ट्राईकने गोल केला आणि भारत 1-0ने लीडमध्ये आले. बेंचवर आनंदाचा माहोल होता, स्टेडियममध्ये जोश आणि सगळ्या टीमचा मूड अपबीट आणि कॉन्फिडंट होता. आमिर अलीने 25th मिनिटला लीड वाढवायचा प्रयत्न केला. एक स्ट्रॉंग सोलो रन, एक सॉलिड शॉट, पण ऑस्ट्रेलियन गोलकीपरने ब्रिलियंट सेव्ह करत त्यांचा प्रयत्न नाकारला. त्याच्यानंतर रिदम बदलून हळूहळू ऑस्ट्रेलियाच्या साईडला शिफ्ट झाला. तिसऱ्या क्वार्टरमध्ये मॅच कम्प्लिटली बदलली. ऑस्ट्रेलियाने तीन बॅक टू बॅक गोल्स करत कंट्रोल घेतला. 39th मिनिटला ऑस्करने राईट फ्लँकवरून एक परफेक्ट मूव्ह आणि फार पोस्टवर गोल केला आणि स्कोअर इक्वल झाला. फक्त एक मिनिट नंतर अँड्री पॅट्रिकने पेनल्टी कॉर्नरवरून डिफ्लेक्शनने गोल करत ऑस्ट्रेलियाला लीड दिली आणि 22nd मिनिटला ऑस्करने एक पॉवरफुल बॅकहँड स्ट्राईकने दुसरा गोल करत स्कोर 3-1 केला. पहिल्या लीडवरून इतका सडन टर्न अराउंड, त्यामुळे इंडियाचा कॉन्फिडन्स पूर्णपणे हलला. 49th मिनिटमध्ये भारताला अजून एक पेनल्टी कॉर्नर मिळाला, पण कॅप्टन रोहितचा फ्लिक टार्गेट पासून बाहेर गेला. ऑस्ट्रेलियाने त्या चुकीचा फायदा घेतला आणि त्याच्या कॅप्टनने पेनल्टी कॉर्नरवरून गोल करत लीड 4-1 पर्यंत वाढवून टाकली. इंडियावर प्रेशर अजून वाढला, पण टीमने फाईट देण्याचा प्रयत्न केला. मॅचच्या लास्ट मिनिटला अर्शदीप सिंगचा स्मार्ट डिफ्लेक्शन गोलमध्ये कन्व्हर्ट झाला. स्कोर 4-2 पर्यंत गेला, पण हे इंडियाच्या विक्टरीसाठी इनफ नव्हते. ही हार फक्त स्कोर बोर्डवर नव्हती, ही एक रिमाइंडर होते की इंटरनॅशनल हॉकीमध्ये प्रत्येक सेकंड, प्रत्येक पास आणि प्रत्येक डिसिजन खूप महत्वाचा असतो. ब्ल्यू कोल्ट्सला आता पुढची मॅच होस्ट मलेशियासोबत खेळायची आहे आणि त्या मॅचमध्ये त्यांच्याकडे एक चान्स आहे आपल्या कॅम्पेनला परत ट्रॅकवर आणायचा आणि ऑस्ट्रेलियाच्या अटॅकला हँडल करायचा. या मॅचमधून खूप काही शिकायला मिळालं. पेशन्स, कंपोजर आणि प्रेशरमध्ये फाईट देण्याचा ॲटिट्यूड. ब्ल्यू कोल्ट्सला आता एकच प्रयत्न करायचा आहे, मिस्टेक्सवरून शिकायचं आहे आणि स्ट्रॉंग कमबॅक दाखवायचा आहे. एकदा कॉन्फिडन्स मेंटेन झाला तर भारत कसं पण मॅच कंट्रोल करू शकतो. आता सगळ्या फॅन्सला एकच प्रश्न आहे की इंडिया ही हार विसरून पुन्हा मजबूत परत येईल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.